पुढची बातमी पाहूयात. लोणावळ्यातील प्रसिद्ध धार्मिक स्थळ असलेल्या एकवीरा देवी गडावर दिवाळी पाडव्याच्या मुहूर्तावर भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली आहे. पहाटेपासूनच भाविकांनी देवीच्या दर्शनासाठी लांबच लांब रांगा लावल्या आहेत. एकवीरा मातेच्या जयघोषानं सगळा परिसर दुमदुमून गेला. यावेळी स्वयंसेवकांनी दर्शनासाठी सुव्यवस्था ठेवली आहे. तर लोणावळ्यामधील एकवीरा देवीच्या मंदिरामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी झाली आहे. सणासुदीच्या काळामध्ये मंदिरांमध्ये एकूणच गर्दी वाढलेली दिसून येते. दिवाळीनिमित्त पहाटेपासूनच भाविकांनी लांबच लांब रांगा या दर्शनासाठी लावलेल्या दिसून येत आहेत. एकवीरा मातेच्या जयघोषानं संपूर्ण परिसर हा दुमदुमून गेलाय.
आज एकविरा देवी गडावर भाविकांनी मोठी गर्दी केलेली आहे. राज्यभरातून भाविक एकविरा देवी गडावर दाखल झाले आहेत, लाईनीत थांबलेले आहेत. तासन तास थांबून देवीच्या दर्शनासाठी ते लोक आतुर झालेले आहेत. काही भाविक आपल्या सोबत आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. एक ताई आहे, यांच्या या वरच्या टोपलीमध्ये एक छोटं बाळ आहे, ते बाळाला या ठिकाणी घेऊन काल आपण जाणूया. काय काय सांगाल,
हे आम्ही आगरी कोली करडी समाजाचा आमचा ती रीतच आहे का जेव्हा मै- लहान मै- बाल असतं ते केस काढायसाठी आम्ही कारल्यालाच येतो.
कसं वाटतं इकडे आल्यावर?
मस्त.
देवीचं दर्शन केल्यावर काय मनात काय असतं?
काय एकदम मोकळं मोकळं मस्त छान वाटतं. हा.
तर किती महिन्याचं बाळ आहे?
ए, माझा आज त्याला पाचवा लागले.
पाच महिन्यानंतर इकडे आला.
हम्म, पाच महिन्याचे.
ताई, तुम्ही काय सांगाल की काय रीत असते ही केस काढायची?
आईच्या दर्शनाला आम्ही येतो आणि केस काढायची आमची रीतच आहे, पण आम्ही काढतोच हो लहानपणा मुलांचं. है ना?
आता काय सांगाल, मुलाला घेऊन आला तुम्ही?
मुलाचं नवस आहे आमच्या. आम्ही पनवेल कालुंद्रावरून आलोय. देवीचा आमच्यावर हे आहे श्रद्धा आहे म्हणून आम्ही आता नवस ठेवलेला आहे पोराचा. बस.
आपण जर पाहिलं तर अनेक अशा मागण्या घेऊन देवीला साकडं घालण्यासाठी आणि देवीकडून आपलं नवस पूर्ण करण्यासाठी हे भाविक एकविरा गडावरती जे आहेत ते आता दाखल झाले आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट इम्रान सह news eighteen lokmat Anis Shaikh, Lonavala.
सुनबाई अपघात प्रकरणामध्ये अडकले आहेत म्हणून अभिनेते महेश कोठारेंचं मोदी प्रेम वाढलं असं म्हणत किशोरी पेडणेकरांनी निशाणा साधलाय. त्याचबरोबर कोठारेंचं असं मोदी प्रेम अचानक आलं नाही असं म्हणत त्यांनी टोला देखील लगावलाय. ठाण्यातल्या एका कार्यक्रमात महेश कोठारेंनी भाजप आणि मोदी भक्त असल्याचं विधान केलं होतं आणि त्यावरूनच किशोरी पेडणेकरांनी हा टोला लगावलाय.
नाही, ते कलाकार आहेत, बरोबर आहेत. सुनबाई अडकले एका ॲक्सिडेंटमध्ये, कसं वाचवायचं? अशी मुक्ताफळं सुमनं उधळल्याशिवाय.
तर मतदार यादीच्या मुद्द्यावरून विरोधकांनी निवडणूक आयोगाला धारेवर धरलंय. मात्र हा विरोधकांचा रडीचा डाव असल्याचा आरोप मंत्री गिरीश महाजनांनी केलाय. मतदार यादीमधील दोन चार नावं चुकली असतील म्हणून इतका गोंधळ घालणं योग्य नाही. मतदार काय पाकिस्तानमधून मतदान करतात का, असा सवाल देखील गिरीश महाजनांनी विरोधकांना केलाय.
निवडणूक आयोगाला सांगावं काय सांगायचं असेल ते, पण उगाच रडायचं काम त्यांचं चाललेलं आहे. दोन चार पाच नावं कमी जास्त झाले असतील, चुकले असतील, वय चुकले असतील, त्याच्यामुळे काय सगळेच लोक काही पाकिस्तानातून इथे येऊन मतदान करत आहेत का? का कुठून बाहेरचे लोक इथे येत आहेत? काहीतरी बालिश प्रकार चाललेला आहे. कोणी आपलं स्वतःचं निवडून येत नाही, लोक तुम्हाला थारा देत नाही. तुम्हाला पुढचं चित्र दिसतंय की आता आपण इथे भुईसपाट होणार आहोत, म्हणून मग उबाठा असेल, काँग्रेस असेल, शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी असेल, का अजून कोणी असेल, मला वाटतं यांचा केविलवाणा प्रयत्न हा चाललेला आहे.
तर एक खळबळजनक बातमी, वसईच्या ऐतिहासिक किल्ल्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची वेशभूषा करून आलेल्या एका तरुणाला किल्ल्यातील परप्रांतीय सुरक्षा रक्षकांना अडवलं. मराठीत बोला, मराठीत नाही तर हिंदीत बोला अशी दादागिरीही या सुरक्षा रक्षकाने केल्याचा आरोप हा करण्यात येतोय. मराठी संस्कृतीचा आणि अस्मितेचा अपमान झाल्यानं स्थानिकांमध्ये देखील संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणी मराठी एकीकरण समितीचे अध्यक्ष गोवर्धन देशमुख यांनीही तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त केलाय. तलवारीचा खरा वापर करण्याची वेळ ही पुन्हा आली आहे. महाराष्ट्रातच मराठी माणूस परका वाटायला लागलाय. मतांच्या राजकारणामुळे आणि लाचार धोरणांमुळे परप्रांतीय माजोरडे झालेत असा घणाघात त्यांनी केलाय. दरम्यान या घटनेनंतर मराठी संघटना आणि नागरिकांनी वसई किल्ल्यावर आंदोलनाचा इशारा दिलाय. प्रशासनाकडून मात्र या प्रकरणावर अद्यापही अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाही.